हाय कारभारीन.
हाय सर्वांना.
हा.
हाय म्हणली की बाई आता.
लकवा मारती लागा.
त्याला लकवा म्हणते, लकवाचा वेगळाच असतो लकवा.
हा, काय करतीय?
पीठ भरून ठेवते, डबा घासते.
चाललंय बघा संध्याकाळचा टायमिंग हो. हा. आणि कसं काय एवढं लवकर तुला भूक लागली?
काय पप्पा
होय ग, आईला भूक लागल्यावर कसं खायचं एवढं लवकर? बर, चला.
मागं येऊ नका माझ्या.
कोणाचं काय चाललंय? चला, बायकोचं काय चाललंय? अरे मोठा उद्योग हा. तुम्हाला काय संपले काय? आता हिथने पुढं कारभारणीची कामं चालते ती बघा. ही कर, ती कर, अमुक कर, फलान कर, बिस्ताना कर, सगळं चालू झालं, तापात चालू झालं. असं बघा, संध्याकाळी टायमिंग झाला मस्तपैकी. आता बघा 7:30 वाजले ते. वातावरण मस्त आहे बाहेरचं एकंदरीत. <clears throat> आता स्वयंपाक कधी होतोय काय माहिती ह्यांचं. अजून काय पातेलं शिजवलेलं काय उतरलं नाही बरं का. कढई मोठी लोखंडी कढई, आता त्यात शिजवलेलं आहे तर ती उतरवलं नाही खाली. कधी उतरवती काय माहीत, कधी उतरवती या? हा, कधी?
तुमचं काम झालं.
आमचं काम झाल्या. बर, कुणाची गाडी आली? मग कालून काय करते सांग की.
करायचं काहीतरी कबड करून.
खबर डब.
तुम्ही काय चाललाय?
आ.
तुम्ही काय अभ्यास कर.
कारभारी म्हणते अभ्यास कर. होय कारभारी, ए कारभारी. अवघड आहे बघा हिचं, लय अवघड आहे लय. हा, चहा नाही, पाणी नाही. हा, कधी
मग अशी पेला की चहा.
कधी?
मग अशी कोणी पेलं चहा 5 वाजता.
अगं आता किती वाजली या?
आता न 8 वाजल्यात ते 7 वाजले.
हा? माझी कामं किती झाली?
मग काय काम झालं की चहा प्यायचं?
तुम्ही म्हणजे काय हीच पेज नाही का? चहाच पेज नाही का मग जेव्हा टायमिंग झाला म्हणून? हा, सांग की.
माणसाला काम.
काय काम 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 करते कोणाष्ट सारखे काम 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 काम. हा. मग मी सारखे काम काम करते या. हा, उर्र कर. आहे का मॅडमचं कसं काय चाललं? एक नंबर आहे का नाही? असं बघा, हे कसं आहे माहितीये का? अहो आमच्या वेळेस असं बी नव्हतं. काय तुम्हाला सांगू उपयोग आहे? होय कारभारी, हा? हिचं काय चाललंय बघा.
आम्ही जायचं तुझ्या एवढं असतं दुसऱ्याच्या घरी टीव्ही बघायला.
हा.
दुसऱ्यांच्या घरी टीव्ही बघायला जायचं सर एवढं होतं तेव्हा.
होय.
टीव्ही नसायची पहिली घरी.
हा.
ना आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल.
अहो, जिथं जाईल तिथं.
टीव्ही जायचं आपलं ग बसायचं दुसऱ्याच्या आपलं घरी गेलं की.
होय का?
आपलं काय चालायचं लावलंय ते नुसतं असं बघत बसायचं. आणि आता पोरं.
पण ज्या घरी जाईल त्या घरी टीव्ही असाय, टीव्ही बघाय म्हणून आतुरतेने जायचंय का नाही?
हो, किती बी लांब जायचं.
त्यावेळेस मोबाईल हातात नव्हता, काय नव्हता, मोबाईल माहितच नव्हता.
टीव्ही बघायला लांब लांब जायचं.
आणि आताची पोरं
आता घरटे टीव्ही झाले ते, आता घरटी मोबाईल आहे.
घरची तीन चार तीन चार मोबाईल आहेत.
हो.
म्हणजे दुनिया बदल रही है. पोरांच्या काळात तर कॅम्प्युटरच घेऊन फिरती ती.
आणि आमच्या आता तसला मोबाईल नोकियाचा बटनाचं एवढं आणि त्यात सापाची गेम लागायची, ती बी नंबरवर सापाची गेम खेळायची.
हे. हा.
आता ह्यानं खेळायची, परत थोड्या वेळानं आपण घ्यायची, परत त्याला परत द्यायची. आणि आता
असं आहे बाई. आणि आता बाकी पोरांची टेज लय मोठी टेज आहे हो. का ग स्वरा येते का बाई? नाही. बरं, तुझं काय चाललंय?
माझ्या चालले
गाडी.
शांत बसा.
खूप नको. पाणी प्यायचं. हं? बस शांत. काय म्हणती?
कोण?
काहीच नाही होय. तू दिसा ना का मग?
मी दिसती.
हा, बघा, आधी मोबाईल ठेवला, अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, सर्व व्हिडिओ बघतात आपलं. आणि तू काय अभ्यास करत नाही आणि काय नाही, नुसती त्या आम्हाला सर खवायला का नाही?
नाही.
तू आता व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाही इथनी पुढं, अजिबात घ्यायचं नाही बरं का हिला.
हा.
खोकू नको. आता खोका आला तिने काय करायचं?
काय वर येत
होय ग? तो ते मुद्दामच करते जास्त आता.
ती कडा कडा करते. खोकू नको म्हणलं की ते खोकती जास्त.
तसं नाही करायचं, अंगावर घ्यायचं नाही कधी. मम्मी सारखं, मम्मी पहिले अशीच करायची, खक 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 खक. मी जेव्हा जाईन तेव्हा काय करायची? भीतीच्या आड धरून बसायची.
तुम्ही काय ढोण होता होय तुम्हाला भीती जास्त.
हा, मग काय तर.
हो.
हा, पाणी तांबरून तर कधी द्यायची नाही. कारण दाजी आलं, दाजी आलं की दडायची, दाजी आलं का नाही की दडायची, मला द्यायची.
खोका येतोय स्वराला. तिला म्हणलं नाही पाण्यात खेळू नको तर पाण्यात.
होय स्वरा, तुला दाजी आहे का? हाय की दाजी?
नाही. दाजी कुठं?
हा, दाजी लय तुला इथं हाय का नाही ग?
हम्म.
आणि ही दडायची मग.
हम्म.
बरं जाऊन ते कालू काय करते? जुन्या गोष्टीला उजाळा आणून का उपयोग नाही.
कालवण खायचं कांदवणी.
हा,
कांदवणी खायची, कांदवणी आज.
कसलं कांदवणी करणार आहे?
सुक कांदवणी.
हो की, पण कसं कसं?
कसं?
डाळ बिळ काय त्यात?
त्यात काय टाकायचं?
हा, <laughs> कांदा तळाला हाया.
कांदा. हम्म.
आता काय तुम्हाला उपयोग आहे?
तीच खायचं, त्यात तेल टाकायचं, टाकायची टाकायचं.
दिवस गेला आमचा फलटण मध्येच.
वेळ लागतोच हो कुठल्या बी कामाला.
काय सगळा पिक्चर खरंच जीवन लय बेकार काय का स्वरा? स्वराला काय माहिती आहे तेव्हा बाबा आमचं काय झाले अपघात आज.
तुला कळलं की अभ्यास नाही केल्या कसं असतो, परत काढायला लागेल दर्शनचं शान. त्यासाठी अभ्यास करा. असं करा.
काढणार का? मग काय करणार?
कट नाही.
काय?
मोठी झाली काय करणार मग?
काम.
काय काम करणार?
भांडी घासाय धुवून बघ मम्मी मी बघ.
भाकरी करणार अजून?
शपकानो बटाना.
भांडी घासणार ना?
हो.
तसलं नाही म्हणत मी काय. मोठी झाली काय बनणार?
डॉक्टर पोलीस.
आणि त्यासाठी काय करायला लागतं?
डॉक्टर नाही नदत दू.
नवरा ठुकतोय.
असे.
कसं काय आहे?
लगीनच करायचं नाही, नवरा टुकतो तर मग.
हा, तू कर भाकरी.
तर बाकी करते मी.
नर्सिंगचा कोर्स झाला असता, आरामशीर बसलो असतो एका रूम मध्ये मी.
हो.
हा.
काय करायचं?
झाला असता का नर्सिंगचा कोर्स?
हम्म?
जाऊन द्या आता. कसं आहे माहिती आहे का स्वरा, घरा वाकणार आणि उतलं आहे का नाही ग? आता लय बाहेर दिसतोय का? होय ग, मगाच का तसं दिसत होतं? काय कोणाची नजर लागती काय कळतच नाही मला तर.
आपण नाही शिकलो, आपली पोरं सुना तर शिकते ना.
नाही, शिकवायचं खरं शिकवायचं. पोरांना शिकवायचं नाही तर कोणाला शिकवायचं? तुला शिकू का मग आता?
मला
तुझी लागली केस पिकाय आता.
माझं झालं आता 30 वय झालं, अजून 20 वर्ष लय जगायला जाऊ नाही का नाही ताई?
हं.
निम्म वय झालं आताच.
आ.
राहिलं फक्त निम्म वय.
अयो.
चालले ते बाजरीची भाकरी आणि आता आज तर कांद्यावरून सांगणार म्हणजे काय उपयोगच नाही जेवणाचा.
ते आता निम्म जाईल पोरं सांभाळण्यात. काय टोचलं की बाळा खायचं.
कांद्यावरूनच खावं लागणार आहे. मी घेतो बाई, तू पडची काय तर. राहून दे.
शिकायची.
शिरलेली ठेवायची ती.
तुझी थुक थुक थुक.
ते काय त्यात? हा. आणि आपला पेपर आण. पेपर माहिती आहे कुठं आहे तुला?
पप्पी कुठे?
आहे की बाहेर.
कुठं?
टिपात आहे त्या. टिप कुठं आहे आपला?
तुम्ही चिक्की.
टिप.
तुम्ही चला की म्हणायचं.
नाही नाही, मी नाही येणार बाबा, ते तुमच्या टिप आहे.
कुठे बाबा मग?
हाय टिपात आहे, टिपात नाही तुला कोण खात.
टिप उघडून त्यात हाय पेपर, जा. हो.
बरोबर की लवकर स्वयंपाक.
झालं की आता.
एवढा उशीर असते ते होई.
कुठे?
टिप आहे ना बाहेर, ते उघड त्यात आहे. हो.
कशी का अशी काय करते तू ग?
का?
माणूस प्रेमाने बोलतो, एवढं का माझी दम टाकती या?
मला आली.
प्रेमाने बोलतात नाही तुला होई? दोन शब्द प्रेमाने बोलत असतात लागा. काय हो, आता जेवण करते तुम्हाला हो, खावा की हो दोन घास.
गोड बघा.
असू द्या, माझ्याकडे द्या, तुम्हाला टाकता येत नाही.
काम केलं की लय महत्वाचं आहे.
Thank you पप्पा.
काय भाकरी कालवून खायचं असतं तर भाकरी पुळती मला तुला.
तुम्हाला सांगायचं कसं माहितीये का, प्रेमाने बोललेलं कसं असतं, जास्त काय टिकतो.
Thank you. जरा मागं व्हा. बसला गेटच्या पुढे येऊन प्रेमानं बोललं आणि ह्यानं बोललं. तिथं ठेवायची असते टोपलं काय गॅसवर.
<laughs> मला काय माहित कुठे ठेवत असतं. उठू का मी?
नका रान बसा की.
नाही उठतो बाबा, आपण इथलं उठलेलं बरं. पांडुरंगा हे लय बेकार वा, प्रपंच लय बेकार. काय तुम्हाला सांगू काय. हा आता बरं वाटतंय बघ, हवा नाही काय नाही, एक नंबर वातावरण झालंय. ही पण केलंय ती लय भारी झालंय बरं का, खरंच उन्हाळ्यात लय भारी. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो. टिली लिली टिली लिली टिली लिली टिली. इकडं काय चाललंय, इकडं काय चाललंय बाई दिसना, लय लागा दुखाट दिसते मला. असू दे, असं वातावरण झालंय मस्तपैकी, मस्त वातावरण झालंय हे का नाही. शांत शांत आहे संध्याकाळचा परिसर. आता मी जेवण करायचं. तुम्ही जेवण केलं का कमेंट करून. तुमच्यात काय भाजी बनवली आहे कोण कोण सांगा कमेंट करून, आणि कुठून बोलताय ते बी सांगा कमेंट करून. खरंच सांगा, सगळ्यांनी कमेंट करून सांगा, राग मानू नका. धनेश्वर ताई, रूपनवर ताई, सगळ्याच ताईंना सांगतो, कोणीच राग मानू नका. जिथं तिथं तो सोडून द्या आणि प्रेमाने बोला. श्री स्वामी समर्थ. आहे का नाही, खरं आहे का नाही? टाका कमेंट टाका. आज कमेंट टाकायला लय भारी वाटणार आहे. जे जे कमेंट टाकेल, लाईक करल. आता काय त्यांच्यासाठी कायच बोलता येत नाही मला, आहे का नाही ग? हा तर भाकरी बघा तिने केली या मस्तपैकी. ही तर जेवाय बसली हो का, तुकड्यावर पडली डायरेक्ट. अरे काय लागा तुम्ही हाय.
ती पोट भरून नाही जेवत अहो, खाते नुसतं टुकूर टुमू टुम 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 टुम.
हा टुमू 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 कालून खरं सांग, कालून काय करते? आज मंगळवार आहे.
काय नाही, कांदवणीच खायचं तीच, कालवण नाही काय.
कमल का चालय?
आता बास करता का?
तू जेवताय, तू नको आगाऊपणा करू, शिकून मोठं व्हायचं आपल्याला.
मोठी मोठी तुझ्या.
हो.
भाकरी कर आपली.
नाही.
तर भाकरी भाजायच्या.
मग ही कशा बघितली?
हा गॅसवर भाजणार. ताईंनी सांगितलंय मला, मग तिला काय सांगायचं, ती काय करायचं. हा मग परती जाऊन दे.
सोडा तसं करू नका.
आजचा दिवस कसा काय गेला?
कशाला झोप कसली झोपल असं झालंय मला.
म्हणजे की मम्मी माझ्या झोपत आहे ना, तो बाकी ना मोठी झाली.
हम्म.
तुझं माझ्या झोपत नाही, मी खाली झोपतो दोघी.
हो, तू मोठी झाली, आता झोपायचं नसतं भांडी भांडी वा.
मम्मी तुझ्या माझ्या झोपत ना मम्मी, तुझे भावानी माझी इथे मोबाईल दुकान दूध पाहिजे बाकी चाला चक्का चाला कुकर चाला बिस्त चाला.
बरोबर. बर बर. बर बर.
ना चाला इथे ते भांडी येते बसी.
बाहुलीला काय करायचं ताई, आपल्याला आपलं आपण बघायचं, तुला काय चारायचं?
तिने काय, ती काय म्हणली माहिती आहे का?
भाकरी चारा, ते काय म्हणजे दूध पाच.
अगोदर काय म्हणली, बाहुलीन मी खाली झोपती म्हणली.
हो.
खाली माझी भांडणं तुझी.
बरं, माझ्या
माझ्या बाया, माझ्या बाया पटी तुझ्या माझ्या ना.
काय माझ्या पोटात?
बाय मम्मी, माझ्या झोपा माझ्या झोपती.
बरं जेव पुढं मोठा आणि घास घेती या मोठा है का नाही ग?
मम्मी नाही.
जाऊ दे.
झोपते
लयच बोलतोय.
बिस्किट चारण.
कोण म्हणतोय या? होय स्वरा, <laughs> स्वरा आता ठरवलं या, स्वरा आणि स्वराचं बाळ खाली.
माझ्या बाय खाली झोपणार वर झोपतं.
होय.
स्वराला झोपायचं बाहेर का अंगणात खाटावर की पप्पा बाजा एक द्यायची झोपायला, पप्पाला एक, पप्पाची तुळशी बशी हा तुझी तर उमरा खाली टाकायची.
नाही. नाही.
का?
आणि मम्मीला पत्र्यावर.
नाही बाई.
नाही बाया.
I I I I I. चालतंय, असू द्या. हे आपलं थोडंसं मनोरंजन होतं, कॉमेडी होती. कसा वाटला व्हिडिओ सांगा. असाच काढलाय बघा, मोकळा व्हिडिओ काढलाय, कारण मनाच काय मला आज, कारण झालं काय दिवस फलटणला गेला आज आमचा दवाखान्यात. असू दे, सर्व काही ठीक आहे, काळजी करू नका, सगळे व्यवस्थित होईल. श्री स्वामी समर्थ म्हणा आणि बाय.